Brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह आहे. सुरुवातीलाच एका दुःखद बातमीनं सुरुवात करायची आहे, ती म्हणजे सुरेश कलमाडी, जे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत, नेते होते आणि त्याचबरोबर केंद्रीय मंत्रीसुद्धा राहिलेले आहेत. त्यांचं पुण्यामध्ये निधन झालेलं आहे. दुपारी दोन वाजेपर्यंत त्यांच्या निवासस्थानी त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर पुण्यातल्या वैकुंठ स्मशानभूमी इथं त्यांच्यावर उप अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. मागच्या काही दिवसांपासून सुरेश कलमाडी हे आजारी होते. आज सकाळीच त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी पुण्यातल्या राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. पुण्यामधल्या राजकारणामध्ये सुरेश कलमाडी हे एक मोठं नाव होतं. अनेक वर्ष पुण्याचे ते खासदार राहिले होते. राष्ट्रकुल स्पर्धातल्या घोटाळ्यांच्या संदर्भातले आरोप त्यांच्यावर झाले आणि त्यानंतर त्यांची राजकीय कारकीर्द डागाळली. त्यानंतर पुन्हा कधीच ते कमबॅक राजकारणात करू शकले नाहीत. ते त्या का त्यांना अटकसुद्धा झाली होती या प्रकरणानंतर. काँग्रेसचे महत्त्वाचे नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. पुण्यातल्या एका विशिष्ट पद्धतीच्या राजकारणामुळे सुरेश कलमाडी हे सतत चर्चेत राहायचे. सुरेश कलमाडी यांचा पुण्याच्या राजकारणात आणि पुण्यातल्या काँग्रेसच्या राजकारणामध्ये दबदबा होता. काँग्रेसमध्ये सुद्धा केंद्रामध्ये अनेक वर्ष मंत्री राहिले होते आणि त्याचबरोबर अनेक अनेक वर्ष खासदार राहिल्यामुळे पुण्यातल्या एका विशिष्ट वर्गावर सुद्धा त्यांच्या वर्गामध्ये त्यांचं विशेष महत्त्व होतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राजकारणामध्ये सुरेश कलमाडी हे इतर राजकीय पक्षांना पुण्यामध्ये मोठी अडचण वाटत होते आणि काँग्रेसचा काँग्रेसची पकड पुण्यामध्ये अधिक घट्ट ठेवण्याचं कारण हे सुरेश कलमाडी होते. राष्ट्रकुल घोटाळ्यांच्या आरोपांनंतर मात्र हे सगळं चित्र बदलत गेलं आणि काँग्रेसची पुण्यावरची पकड सुरेश कलमाडींच्या डागाळलेल्या प्रतिमेनंतर कमी कमी होत गेली. ती पुन्हा एकदा पकड काँग्रेसला तिथं घेताच आली नाही. सुरेश कलमाडी यांचं काँग्रेसमधलं महत्त्व अधिक होतं. जसं मी सांगितलं त्याप्रमाणे त्यांच्यावर झालेल्या आरोपानंतर त्यांनी राजकीयदृष्ट्या कमबॅक केलं नाही, पण त्याचबरोबर ते सक्रिय होते. विशेषत्वानं स्पोर्ट्सच्या अनुषंगानं त्यांना विशेष इंटरेस्ट होता आणि त्यासाठी त्यांच्याकडे वेगवेगळी पदंसुद्धा होती. म्हणजे जर आपण पाहिलं तर स्वतः एक वैमानिक राहिले होते सुरेश कलमाडी आणि ऑलिम्पिक असोसिएशनचे, भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनचे ते अध्यक्ष होते. दोन हजार दहाला दिल्लीच्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धाचं आयोजन समितीचे अध्यक्ष होते आणि याच कार्य म्हणजे याच स्पर्धेनंतर त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते. आर्थिक गैरव्यवहाराच्या आरोपांमुळे सुरेश कलमाडी आणि काँग्रेस यांची बदनामी झाल्याचं बोललं जात होतं. पण त्यानंतर सुद्धा सुरेश कलमाडी यांनी आपण कसे निर्दोष आहोत हे सांगण्याचा प्रयत्न केला होता आणि या सगळ्यानंतर पुन्हा एकदा राजकीय कमबॅक करण्यामध्ये ते अपयशी ठरले होते. काँग्रेसला त्याच्यामुळे मोठा धक्का पुण्यामध्ये बसला होता.
तर आज दुपारी त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहेत. एक मोठा माणूस किंवा एक मोठी व्यक्ती अशा पद्धतीनं आत्ता आपल्यातनं गेलेली आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे मनसेच्या अनुषंगानं, ही बातमी आहे ठाकरेंच्या अनुषंगानं आणि ही बातमी आहे वरळीच्या राजकारणाच्या अनुषंगानं. वरळीच्या राजकारणामध्ये मागच्या काही दिवसांपासून सतत चर्चेत राहिलेलं आहे ते ठाकरेंची शिवसेना आणि मनसेमध्ये असलेली नाराजी. आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे अनेकांना तिथनं तिकीट हवं असताना सुद्धा तिकीट डावललं गेलेलं आहे किंवा तिकीट मिळवण्यामध्ये आलेल्या अपयशानंतर अनेकांनी वेगळ्या पक्षाची वाट धरण्याच्या बद्दलचा विचार केलाय. काहींनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करत पक्षावरची आपल्या नेत्यावरची नाराजी व्यक्त केलेली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आणि मनसेमध्ये अशा दोन्हीकडे बंडखोरी झाल्याचं वरळीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. पण Santosh Dhuri जे जर आपण पाहिलं तर संदीप देशपांडे जे राज ठाकरेंच्या अत्यंत जवळचे आहेत, त्यांच्या निकटवर्तीय किंवा त्यांचे खूपच खास मित्र मानले जात होतात, त्या Santosh Dhuri यांनी काल देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आणि आज दुपारी ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. वरळीमधल्या वॉर्ड क्रमांक एकशे चौऱ्याण्णव मधनं त्यांना उमेदवारी हवी होती. अर्थात आसपासच्या कुठल्याही वॉर्डामध्ये त्यांना उमेदवारी मिळण्याची त्यांची अपेक्षा होती, पण त्यांना उमेदवारी मिळाली नाही. वरळीमधल्या सहा विधानसभा मतदारसंघांपैकी पाच विधानसभा मत वॉर्डांमध्ये वरळीच्या सहा वॉर्डांपैकी पाच वॉर्डांमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि एक वॉर्डामध्ये मनसेकडे उमेदवारी गेलेली आहे. यातल्या कुठल्याही एका वॉर्डामध्ये Santosh Dhuri यांना अपेक्षा होती की आपल्याला उमेदवारी मिळेल. साधारण एकशे त्र्याण्णव, एकशे चौऱ्याण्णव आणि एकशे पंच्याण्णव अशा आसपासच्या वॉर्डांमधल्या उमेदवारांची त्यांना उमेदवारीची त्यांना अपेक्षा होती. एकशे चौऱ्याण्णव वॉर्डमध्ये विशेषत्वानं त्यांना इच्छा होती, कारण ते माजी नगरसेवक सुद्धा राहिले होते, पण तसं झालं नाही. निशिकांत शिंदे यांना ठाकरेंच्या शिवसेनेकडनं तिथे उमेदवारी देण्यात आली. त्यानंतर Santosh Dhuri नाराज होते असं म्हटलं जात होतं. वारंवार माध्यमांशी बोलताना मात्र त्यांनी आपली आपण नाराज नाही असं सांगितलं होतं. आज मात्र ते Santosh Dhuri भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांनी अगदी थोड्या वेळापूर्वी माध्यमांनी काही प्रश्न विचारले होते, जसं की राज ठाकरेंनी त्यांना फोन केला होता का? त्यांनी सांगितलं की त्यांना राज ठाकरेंचा फोन आला नव्हता. हां, पण संदीप देशपांडे नेहमीप्रमाणे भेटलेले आहेत. या सगळ्याबद्दलची चर्चा झालेली नाहीये. कुठल्याही पद्धतीनं या सगळ्याबद्दल बोलणं, का आपण चाललो आहोत, आपण नाराज आहोत का, नेमकं काय झालेलं आहे याच्याबद्दल बोलणं त्यांनी टाळलं आणि ते म्हणाले की दुपारी आपण या सगळ्याबद्दल भाष्य करणार आहोत. त्याचबरोबर त्यांनी आणखी एका गोष्टीचा आवर्जून उल्लेख केला, ते म्हणजे की नितेश राणे हे कोकणातले आहेत, अनेकदा आम्ही त्यांच्याशी बोललो सुद्धा होतो. काल ते सिंधुदुर्गातनं खास देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत Santosh धुरींची भेट होणार यासाठी आले होते. Santosh धुरींना ते भेटले आणि त्यानंतर पुन्हा एकदा ते आज त्यांना कोर्टाच्या अनुषंगानं काही कामकाज होतं म्हणून निघून गेलेले आहे, त्याचा आवर्जून त्यांनी उल्लेख केलेला आहे. तिथं वरळी असेल किंवा मग वरळीमधल्या वेगवेगळ्या प्रभागांमध्ये ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांच्यामध्ये कार्यकर्त्यांमधली नाराजी ही उमेदवारी न मिळण्यामुळे आहे. पण त्याचबरोबर शिवसेना म्हणजे ठाकरेंची शिवसेना आणि मनसेमध्ये सुद्धा मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं आमनासामना झाला होता त्यानंतर सुद्धा कार्यकर्त्यांनी युतीनंतर एकमेकांबरोबर ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न केला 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 होता. पण काही जणांना खरोखर इच्छा होती निवडणूक लढवण्याची आणि त्याचं कारण होतं ते म्हणजे दोन्ही ठाकरेंच्या झालेल्या युतीनंतर निवडणूक लढवण्याची संधी मिळायला हवी अशी अपेक्षा काही नेत्यांची होती. पण संतोष धुरींसारखे काही नेते आहेत किंवा संतोष धुरींसारखे काही इच्छुक उमेदवार होते, त्यांना त्यांची ही इच्छा पूर्ण झाली नाही. अर्थात संतोष धुरींच्या अनुषंगानं आपण सांगायचं झालं तर जेव्हा संदीप देशपांडे हे विधानसभा निवडणूक तिथनं लढवत होते त्यावेळेस संतोष धुरींची त्यांना मोठी मदत झाली होती. मनसेच्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन दिवस रात्र एक करत संदीप दे संदीप देशपांडेंसाठी निवडणुकीसाठीचा प्रचार हा संतोष धुरींनी केला होता. राजकारणामध्ये किंवा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, मुंबईच्या राजकारणामध्ये त्यांना जयवीरूची जोडी असं म्हणून संबोधलं जायचं. संदीप देशपांडे आणि संतोष धुरी यांची मैत्री ही अनेक वर्षांपासूनची आहे. ती विधानसभा निवडणुकीमध्ये एकमेकांसाठी काम करण्यापर्यंत संतोष धुरी यांनी ती मैत्री जपली होती. पण त्यानंतर मात्र जर आपण पाहिलं तर ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर युती झाल्यानंतर उमेदवारी मिळवण्यामध्ये आलेल्या अपयशानंतर मनसेतल्या काही जणांची नाराजी होती आणि त्यातली संतोष धुरी यांची नाराजी प्रामुख्यानं दिसत होती, पण त्यांनी ती कबूल केली नव्हती कॅमेऱ्यासमोर किंवा त्याच्याबद्दल त्यांनी कधी कुणासमोर वाच्यता केली नव्हती. आता मात्र थेटच काल त्यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि आज ते भाजपमध्ये दुपारी पक्षप्रवेश करणार असल्याचं समोर येत आहे. त्यांनी जसं सांगितले त्याप्रमाणे दुपारी ते या सगळ्याबद्दल बोलतीलच, पण असे अनेक मनसेमधले नेते आहेत की ज्यांची वेगळ्या पक्षांमध्ये जाण्याची तयारी आहे. संतोष धुरींच्या अनुषंगानं सांगायचं झालं तर त्यांना इतर पक्षांची ऑफर असू शकली असती, पण त्याचबरोबर भाजपमध्ये झाल्या गेल्याने त्यांचा फायदा होऊ शकतो या दृष्टीनं विचार केला म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची सुद्धा ऑफर संतोष धुरींना असल्याची सूत्रांची माहिती आहे. या व्यतिरिक्त इतर पक्षांकडनं सुद्धा त्यांना पक्षामध्ये घेण्यासाठीची तयारी दाखवण्यात आली होती, पण संतोष धुरींनी राज ठाकरे यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला होता आणि आता मात्र अचानकच निवडणुकांच्या ऐन निवडणुकांच्या मोक्यावर त्यांनी अशा पद्धतीनं भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. विशेष करून भाजपकडनं आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं वरळीमध्ये मोठा डेंट देण्याचा प्रयत्न ठाकरेंच्या शिवसेनेला किंवा ठाकरेंच्या युतीला डेंट देण्याचा प्रयत्न केला जातो आहे, धक्का दिल्याचा देण्याचा प्रयत्न केला जातो आहे. अशा परिस्थितीमध्ये वरळीमध्ये असलेली ठाकरेंच्या शिवसेनेतली आणि मनसेतली बंडखोरी लक्षात घेता, नाराज कार्यकर्त्यांची संख्या लक्षात घेता, अपक्ष उमेदवारी दाखल झालेली आहेत या सगळ्या गोष्टी लक्षात घेता तिथं जास्तीत जास्त कार्यकर्ते आणि ते सुद्धा अगदी ग्राउंडवर जाऊन दिवसरात्र मेहनत करतील अशा कार्यकर्त्यांची मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेला आवश्यकता असताना संतोष धुरींसारखा एक महत्त्वाचा नेता अशा पद्धतीनं किंवा एक महत्त्वाची महत्त्वाचा कार्यकर्ता अशा पद्धतीनं पक्षप्रवेश दुसऱ्या पक्षात जात असल्यानं तिथं वरळीमध्ये मात्र ठाकरेंच्या युतीला आणि मनसेला चांगलाच धक्का बसणार असल्याचं म्हटलं जात आहे. पण या धक्क्यातनं कशा पद्धतीनं निवडणुकीच्या अनुषंगानं सावरलं जात आहे, दोन पक्षाच्या नेत्यांकडनं कशा पद्धतीनं कार्यकर्त्यांना चार्जअप केलं जात आहे आणि नाराजांची नाराजी दूर करण्यासाठीचे प्रयत्न कसे केले जात आहेत हे बघणं महत्त्वाचं आहे. मुंबईतल्या काही मतदारांशी, काही उमेदवारांशी बोलण्याची संधी मिळाली होती, तर ही नाराजी आपल्याला ठिकठिकाणी पाहायला मिळते आहे. फक्त ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आणि मनसेमध्ये नाही, तर काँग्रेस असेल, भाजप असेल आणि एकनाथ शिंदेची शिवसेना असेल यामध्ये सुद्धा नाराजी असल्याचं पाहायला मिळतंय. पण निवडणुकांच्या अनुषंगानं जर आपण पाहिलं तर सगळ्याच पक्षांनी आपल्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना गिअरअप करण्यासाठीचे प्रयत्न सुरू ठेवलेले आहेत. नाराजी दूर झाली आहे का, वरकरणी ही नाराजी दूर करण्यासाठीचे प्रयत्न झाले आहेत आणि ती नाराजी दूर झाली आहे असं पाहायला मिळतं. पण मग अशी प्रकरणं समोर येतात. Santosh Dhuri हे एक उदाहरण आहे. असं म्हटलं जात आहे की आणखीन काही पक्षप्रवेश येत्या काही दिवसांमध्ये मुंबईमध्ये ऐन निवडणुकांच्या काळामध्ये होताना पाहायला मिळू शकतात. आता ते कुठे पक्षप्रवेश होत आहेत आणि कशा पद्धतीनं होत आहेत हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे निवडणूक आयोगाच्या अनुषंगानं. निवडणूक आयोगाच्या अडचणी दिवसेंदिवस वाढत आहेत. दिवसेंदिवस अशा वाढत आहेत अशासाठी की एकीकडे बिनविरोध निवडणुकांच्या अनुषंगानं काँग्रेस आणि मनसेकडनं याचिका दाखल करण्यात आलेली आहे, ज्या अडुसष्ट जागांवर बिनविरोध निवडणुकांचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे, तर त्याला स्थगिती देण्यात यावी अशी मागणी काँग्रेस आणि मनसेच्या या याचिकांमधनं करण्यात आलेली आहे. तसंच या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्यात यावी आणि नेमकं काय झालेलं आहे याच्याबद्दलची चौकशी करण्याची मागणी या याचिकांमधनं करण्यात आलेली आहे. काल उच्च न्यायालयाने याच्याबद्दलची तातडीची सुनावणी तर घेतली नाही, त्यामुळेच आता पुढच्या सुनावणीच्या पर्यंत या सगळ्यावर उच्च न्यायालयाचं म्हणणं काय आहे हे समजेल. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की या बिनविरोध निवडणुकांच्या अनुषंगानं राजकारण तापताना आपल्याला पाहायला मिळतं आहे. भाजप, एकनाथ शिंदेची शिवसेना यांना यांच्याकडे बिनविरोध निवडणुकीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर नगरसेवक आल्याचं पाहायला मिळतंय. विरोधकांचा असा आरोप आहे ते म्हणजे राजकीय दबाव टाकून, पैशाने दबाव टाकून किंवा मग धमकावून अशा पद्धतीनं उमेदवारांना आपले अर्ज मागे घ्यावे लागत आहेत किंवा घ्यायला भाग पडलं जात आहे आणि याच्या विरोधामधली तक्रार करण्यात आलेली आहे. याच्या संदर्भामध्ये न्यायालयाच्या माध्यमातून चौकशी केली जावी अशी सुद्धा या याचिकांच्या माध्यमातून या याचिकांमार्फत मागणी करण्यात आलेली आहे. साधारण जर आपण पाहिलं तर या सगळ्या प्रकरणामध्ये पुढे निवडणुकांच्या अनुषंगानं कशा गोष्टी घडतात हे बघणं महत्त्वाचं आहे, कारण अडुसष्ट ठिकाणच्या अडुसष्ट ते एकोणसत्तर ठिकाणच्या निवडणुकांचे निकाल जाहीर झालेले आहेत, तिथं गुलाल सुद्धा उधळण्यात आलेला आहे. पण आता अशा हरकतींनंतर निवडणूक आयोगाकडनं खरोखर या सगळ्या संदर्भामध्ये दखल घेतली जाते का, उच्च न्यायालयाच्या आदेशाची वाट पाहिली जाते, हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
निवडणूक आयोगाच्या कडे गेलेली ही याचिका आणि त्याचबरोबर आणखीन दोन माहिती समोर आलेली आहे. त्यातली एक महत्त्वाची माहिती आहे ती म्हणजे मुंबईच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याबरोबरच आता ठाण्याचे निवडणूक निर्णय अधिकारी सुद्धा अडचणीत आलेले आहेत. त्यांच्या विरोधातही तक्रार झालेली आहे. मनसे नेते Avinash Jadhav यांनी राजन विचारे यांच्याबरोबर एक पत्रकार परिषद घेत कशा पद्धतीनं दबाव टाकलेल्या वॉर्डांमध्ये गोष्टी घडलेल्या आहेत हे सांगण्याचा प्रयत्न केला. पोलिसांच्या माध्यमातून हा दबाव टाकण्यात आला होता आणि एकनाथ शिंदेंच्या बंगल्यावर ज्या उमेदवारांना आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला त्याला पोलिसांनी घेऊन गेले होते. याच्याबद्दलचं सीसीटीव्ही फुटेज आपल्याकडे आहे असं Avinash Jadhav यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं. ठाण्यामधल्या वॉर्ड क्रमांक सोळा, सतरा आणि अठरा मध्ये बिनविरोध जी निवडणूक झाली होती त्याच्यावरनं आक्षेप घेण्यात आला होता. आधी भेट बंगल्यावर आणि त्यानंतर मग जो अर्ज आहे माघार घेण्यात आला होता, उमेदवारी अर्ज मागे घेण्यात आला होता असं Avinash Jadhav यांच्याकडनं सांगण्यात आलं होतं. आणि त्यांनी हे देखील सांगितलं होतं की तुम्ही जर या सगळ्याचा घटनाक्रम बघितलात तर तुम्हाला गोष्टी लक्षात येऊ शकतात आणि त्याच दृष्टीनं त्यांनी आक्षेप घेतला होता. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या बदलीची मागणी केली होती. नवीन निवडणूक निर्णय अधिकारी तिथं असायला हवा याच्याबद्दलची मागणी त्यांनी केली होती. याबद्दलची तक्रार सुद्धा त्यांनी राज्य निवडणूक आयोगाकडे केलेली आहे. काल त्यांनी राज्य निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त Dinesh Waghmare यांची भेट घेतली आणि त्यांना ही सगळी माहिती दिली. त्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया देत असताना असं सांगितलं की ते आश्चर्यचकित झाले जी काही माहिती दिली त्याच्यानंतर. याच मुद्द्यानंतर आता जर आपण पाहिलं तर वृषाली पाटील यांनी छाननी आणि माघारीच्या प्रक्रियेमध्ये हयगय केल्याचा आरोप मनसेनं केला होता. सत्ताधाऱ्यांचे उमेदवार बिनविरोध निवडून येण्यासाठी त्यांनी सत्ताधाऱ्यांना मदत केली होती असा मनसेचा आरोप होता आणि त्याच अनुषंगानं चौकशी करण्याची मागणी ही मनसेकडनं करण्यात आली होती. आता अर्थात याच वृषाली पाटील यांची चौकशी होणार आहे. ठाण्याचे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून त्यांची चौकशी होणार आहे. Thane महापालिका निवडणूक निरीक्षक आणि पाय पालिका आयुक्तांकडनं या सगळ्या संदर्भातला अहवाल राज्य निवडणूक आयोगानं मागवलेला आहे. अर्थात या अहवालानंतर कशा गोष्टी होतात हे बघणं महत्त्वाचं आहे, कारण मुंबईतल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या अनुषंगानं महापालिका आयुक्तांचा जो अहवाल आलेला आहे त्यात त्यांनी उल्लेख केलेला आहे ते म्हणजे की कायद्याच्या चौकटीत पाहायला गेलं तर या गोष्टी योग्य आहेत, पण प्रशासकीय चौकटीमध्ये जर पाहायला गेलं तर या गोष्टी अजिबात योग्य नाही आहेत असं म्हणत जे मुंबईचे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांच्यावर पालिका आयुक्तांच्या अहवालामध्ये ठपका ठेवण्यात आला होता, पण कारवाई अद्याप झालेली नाहीये. त्यामुळे ठाण्याच्या या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या अनुषंगानं कशा पद्धतीनं पुढे गोष्टी घडतात हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. दरम्यानच्या काळामध्ये आज लोकसत्तामध्ये मुख्य निवडणूक निवडणूक अधिकारी Dinesh Waghmare यांची मुलाखत आलेली आहे आणि त्यात त्यांनी राजकीय पक्षांवर सुद्धा ठपका ठेवलेला आहे किंवा राजकीय पक्षांवर आरोप केलेला आहे. निवडणूक आयोगाला लक्ष्य केलं जात आहे असा आरोप त्यांनी केलेला आहे. निवडणुका घेताना आयोगावरचा ताण सुद्धा वाढलेला आहे. अनेक वर्षानंतर एक साथ किंवा एकत्रित पद्धतीने एवढ्या मोठ्या प्रमाणावर या निवडणुका होत असल्यामुळे निवडणूक आयोगावर ताण असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
आज अनेक वर्षानंतर होणाऱ्या निवडणुकांमुळेच आयोगावर ताण अशा हेडिंगनं लोकसत्तामध्ये ही बातमी आलेली आहे. वरिष्ठ पत्रकार असलेले संजय बापट यांनी ही मुलाखत घेतलेली आहे. त्यात Dinesh Waghmare यांनी असं म्हटलंय, ही राज्यातल्या गेल्या तीस वर्षातली पहिलीच वेळ आहे की एकाच वेळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. तीन चार महिन्यांच्या अल्पकाळात या निवडणुका घेणं मोठं आव्हान होतं. मतदान यंत्र, कर्मचाऱ्यांची कमतरता, मतदार याद्यांमधले संभाव्य दुबाराचं आव्हान आणि आठ नऊ वर्षांनी होणाऱ्या निवडणुकांमुळे राजकीय पक्षांमध्ये स्पर्धा लागली आणि त्यातून राज्य निवडणूक आयोगाला लक्ष्य करण्यात आल्याचं मत राज्य निवडणूक आयोग निवडणूक आयुक्त Dinesh Waghmare यांनी व्यक्त केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी आणखीन या गोष्टीचा सुद्धा उल्लेख केलेला आहे, ते म्हणजे की तीस वर्षातली ही पहिलीच वेळ आहे. पूर्वी या निवडणुका टप्प्याटप्प्याने होत, मात्र काही कारणांमुळे गेल्या आठ नऊ वर्षात या निवडणुका होऊ शकल्या नव्हत्या. दुबार मतदार आचारसंहितेच्या मुद्द्यावरून आयोगावर होणारे आरोप निराधार आहेत आणि आयोग पूर्ण निष्पक्षपातीपणे काम करत आहे. कमी कालावधीत निवडणुका घेताना आयोगावरील ताण मात्र निश्चित वाढला आहे. आमच्याकडे केवळ साठ हजार मतदान यंत्र उपलब्ध होती, त्यामुळे मुंबई महापालिकेसाठी केंद्रीय निवडणूक आयोगाकडून तर अन्य महापालिकांसाठी मध्य प्रदेशातून दीड पावणे दोन लाख मतदान यंत्र आणावी लागलेली आहेत. मतदार याद्यांमधल्या दुबार मतदारांबाबत बोलायचं झाल्यास मुळात या मतदार याद्या केंद्रीय निवडणूक आयोगाकडून आम्ही घेतो, त्यात बदल करण्याचा अधिकार आम्हाला नाही. दुबार मतदार आणि संभाव्य दुबार मतदार यात फरक असतो. या याद्यांमधील संभाव्य दुबार मतदारांचा शोध घेण्यासाठी आयोगानं सर्व महापालिकांना आदेश दिले आहेत. Dinesh Waghmare यांनी एक प्रकारे या एकत्रित होणाऱ्या निवडणुकामुळे ताण निर्माण झालेला आहे याच्याबद्दलची माहिती दिलेली आहे आणि एकत्रित निवडणुका होत असल्यामुळे राजकीय पक्षांकडनं सुद्धा आपल्याला लक्ष केलं जात आहे असा पलटवार राजकीय पक्षांवर केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता अर्थात त्यांच्या या मुलाखतीमध्ये त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. यातले काही मुद्दे त्यांनी आधीच्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा म्हटले होते, पण मात्र राजकीय पक्षांच्या दृष्टीनं त्यांनी केलेला पलटवार ही गोष्ट पहिल्यांदाच समोर आलेली आहे. एकीकडे विरोधक या निवडणूक आयुक्त असतील किंवा मग राज्य निवडणूक आयोगाचा कारभार असेल याच्याबद्दल सतत प्रश्नचिन्ह उपस्थित करत असताना मुंबईनंतर ठाण्यातल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या अनुषंगानं चौकशीची मागणी आणि चौकशी करण्याचं पाऊल निवडणूक आयोगानं उचललेलं आहे आणि दुसरीकडे अशा पद्धतीनं राजकीय पक्षांवरच पलटवार हा निवडणूक आयोगानं केलेला आहे. एकंदरीत बिनविरोध निवडणुकीवरनं पुन्हा एकदा निवडणूक आयोगावर अधिक लक्ष असणार आहे. बिनविरोध निवडणूक असेल, हायकोर्टामध्ये या संदर्भामध्ये दाखल झालेल्या याचिका असतील, त्याचबरोबर वेगवेगळ्या भागातनं ज्या पद्धतीनं धमकावण्याच्या, पैसे देऊन कशा पद्धतीनं या निवडणुकांमध्ये दबाव टाकण्याचा प्रयत्न केला जातो आहे, कशा पद्धतीनं पैशांच्या अनुषंगानं आरोप केले जात आहेत, यामुळे निवडणूक आयोग सतत चर्चेत राहिला होता. अगदी विधानसभा निवडणुकीनंतर तो अधिक चर्चेत राहिला होता. दुबार मतदार याद्या त्याच्यासाठी निमित्त ठरलं होतं, पण आता मात्र पुन्हा एकदा निवडणूक आयोगाकडे विशेष लक्ष आहे. निवडणूक आयोगाकडनं कारवाई केली जाते का हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण तक्रारी याच्या आधी झाल्या होत्या, आरोप याच्या आधी झाले होते, अगदी कोर्टापर्यंत धाव घेतली गेली होती याच्या आधीही, पण पुढे काही होताना पाहायला मिळालं नव्हतं. अगदी निवडणूक अधिकाऱ्यांकडनं किंवा निवडणूक आयुक्तांकडनं सुद्धा कुठल्याही पद्धतीची कारवाई झाली नव्हती. त्यामुळे निवडणुकीच्या दरम्यान निवडणूक आयोगाकडे आणि निवडणूक आयुक्तांकडे विशेष लक्ष असणार आहे ते कारवाईच्या दृष्टीनं. मुंबई आणि ठाण्यामधनं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या चौकशीची मागणी झालेली आहे, चौकशी होणार आहे. पण राज्यातल्या इतरही भागांमध्ये अशा पद्धतीनं दबाव तंत्राचा वापर केल्याचा आरोप होतो आहे. तिथं मात्र तक्रारी झाल्यामुळे तक्रारी न झाल्यामुळे कुठलीही कारवाई झाली नाहीये का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. सुओमोटो पद्धतीनं निवडणूक आयोगाकडनं काही गोष्टींची दखल घेऊन कारवाई केली जाणार का, हा दुसरा मुद्दा आहे. आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीनं प्रशासकीय ठपका ठेवण्यात आलेला आहे मुंबई महापालिका आयुक्तांकडनं मुंबईच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांवर, तर ते निवडणूक निर्णय अधिकारी बदलण्यावर भर दिला जाणार का, की त्यांच्यावर कारवाई केली जाणार, की नेमकं काय केलं जाणार, याच्याबद्दलचंही उत्तर अद्याप पावे तो मिळालेलं नाहीये. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या निवडणुकीच्या अनुषंगानं समोर येतील, त्यावर आपलं लक्ष असेल. आत्ता मात्र माझी या लाईव्हमध्ये थांबण्याची वेळ झालेली आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.